नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रात पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणी कांदा बाजारभाव गेला आहे 2500च्या पुढे. महाराष्ट्रातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी कालचा लिलाव झालेला आहे. यामध्ये 2500 रुपये सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. तसेच सोलापूर शहरामध्ये 2530 रुपयापर्यंत बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभाव हा कमी झालेला होता, परंतु आता मागणी वाढल्यामुळे कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये कांदा हा 3000, 3500, 4000च्या वर जाण्यास काही अडचण नाही. महाराष्ट्रातील रोजचे कांदा बाजारचे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी चॅनल जर नवीन असेल तर बेल आयकॉन प्रेस करा आणि बटन दाबा. बघा, कांदा बाजारभावाचं महत्त्वाचं कारण जे आहे आंतरराष्ट्रीय बाजारातील हालचाली. महाराष्ट्राच्या बाहेर जे काही बाजारभाव आहे हे सुद्धा कालचा इंदोर बाजारभाव 3000, 3500पर्यंत गेले आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट. महाराष्ट्रातील सर्वात जास्त आवक इथं आलेली आहे. 30,000 क्विंटलची विक्रमी आवक आलेली आहे. 700 ते 2531 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केट. यानंतर सोलापूर मार्केट 11,000 क्विंटल आवक आलेली आहे. 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर कांदा बटाटा मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नाशिक जिल्ह्यातील कळवण मार्केट. कळवण मार्केटमध्ये 13,500 क्विंटल आवक आलेली आहे. बाजारभाव जो आहे 1000 ते 2350 रुपये. महाराष्ट्रात नाशिकमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव गेल्या काही दिवसापासून आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर मुंबई वाशी कांदा बटाटा मार्केट 15,184 क्विंटल आवक आलेली आहे. 800 रुपये ते 1700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये जो बाजारभाव 10 ते 20 रुपये होता, आता याची वाटचाल 20 ते 30 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. मालेगाव 8600 क्विंटल आवक आलेले आहे. 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मालेगाव शहरामध्ये आहे. सरासरी दर जो मालेगावमध्ये आहे तो 17, 18, 19, 20 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे आपण लेटेस्ट बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये कोल्हापूर 2100 रुपये, अकोला 1600, छत्रपती संभाजीनगर 1400, चंद्रपूर 1800, मुंबई 1800, खेड चाकण 1400, त्याचबरोबर दौंड केडगाव 2200, शिरूर 2100, सातारा 1800, जुन्नर 2100, आळेफाटा 2100, कराड 1800, फलटण 2100, सोलापूर 2500, नागपूर 1800, त्याचबरोबर हिंगणा 1500, अमरावती 2000, सांगली 1700, पुणे 2000, पुणे पिंपरी 1400, पुणे मुशी 1800, कल्याण 1600, येवला 1700, लासलगाव 2100, त्याचबरोबर सिन्नर 1700, कळवण 2351, चांदवड 2300 रुपये, मनमाड 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, सटाणा 1860, चांदवड 2300, पिंपळगाव बसवंत 2500 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1700, भुसावळ 1400 रुपये. हे होते महाराष्ट्रातील लेटेस्ट कांदा मार्केट रेट. आपलाच व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आपण कुठून आपला व्हिडिओ बघत आहात.